एक वाटी मूग डाळीपासून संपूर्ण फॅमिलीसाठी अतिशय सोपा आणि पौष्टिक आज नाश्त्याची रेसिपी पाहतोय. तर त्यासाठी घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा मेजरिंग कपाने एक वाटीभर मूग डाळ आपल्याला स्वच्छ धुवून त्यानंतर अर्ध्या तासासाठी कोमट पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायची आहे. जर वेळ असेल तर तुम्ही रात्रीच भिजवली तरीही चालेल. डाळ छान भिजली की पुन्हा एकदा स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. त्यात काही लसणाच्या कळ्या, हिरवी मिरची आणि अद्रकसुद्धा घालायचं आहे. त्यानंतर अगदी कमीत कमी पाणी वापरून आपल्याला हे थोडंसं सरसरीतच दळून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून त्यात आपल्याला साधारणतः पाव वाटी आणि चमच्याने म्हणाल तर 4 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. रवा कुठलाही घेऊ शकता, जाड बारीक किंवा रव्याऐवजी तुम्हाला कुठले पीठ वापरायचं असेल, ज्वारीचं, बाजरीचं, चण्याचं, ते सुद्धा तुम्ही रव्याला स्किप करून वापरू शकता. यातच काही भाज्या घालायच्या आहे, आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. यात मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर घातलेला आहे. त्यामुळे आपला जो नाश्ता आहे ना पौष्टिकही होणार आहे. हा तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी पाव पाव चमचे घरात जे काही तुमच्याकडे कुठले मसाले असेल ना ते टाकायचे आहे. चवीपुरता मीठही घालायचं आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. यात आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटत आहे. आपल्याला हे जास्त घट्ट ठेवायचं नाही, थोडंसं सरसरीत ठेवायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता जर तुम्हाला इथे खाण्याचा सोडा वापरायचा नसेल ना तर डाळीचं आणि जर जे सुरुवातीला मिश्रण तयार करतो ना त्यात रवा टाकून हे रात्रभर फर्मेंट करायचं आणि नंतर आपण सकाळी याची मस्त असे हे जे पॅनकेक आहे तयार करून घेऊ शकता. त्यात आपल्याला खाण्याचा सोडा वापरण्याची आवश्यकता लागत नाही. इथे पॅन गरम करून त्यात 2 चमचे तेल टाकलं, थोडेसे पांढरे तीळ आणि जिरं घालून हे सगळंच मिश्रण आपल्याला यावरती पॅनवरती घालायचं आहे आणि 15 मिनटं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे तुम्ही वाफवून घेतलं ना तरीही चालेल. तर मस्त असं दोन्हीही बाजूंनी भाजून घेतल्याच्या नंतर इथे आपले मूग डाळीचे जे कटलेट आहे ना तयार झालेले आहे. किंवा तुम्ही याला दुसरं कुठचं नाव देणार असेल ना ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.